हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Komal Shere Diaries. तर आज आपण एक अंड्यापासून आगळी वेगळी अशी रेसिपी बनवणार आहोत, त्याचं नाव आहे अंडा मसाला. आणि मी नक्कीच सांगते की तुम्ही अशा पद्धतीची भाजी कधी बनवली नसेल आणि खाल्ली नसेल तर तुम्ही ही भाजी नक्की घरी ट्राय करून बघा. अतिशय सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. कढई मी इथे घेतलेलं आहे तेल आणि तेलामध्ये मी दोन मोठे कांदे इथे लांब चिरून टाकलेले आहेत. आता कांदा व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत कांद्याचा रंग चेंज होत नाही. आता इथे कांद्याचा व्यवस्थित आता आपला कांदा इथे तळला गेलेला आहे आणि कांद्याचा कलरही बदललेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया लसूण, त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत अद्रक, त्यानंतर काजूचे काही तुकडे आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकून घेऊया टोमॅटो. मी इथे दोन छोट्या साईजचे टोमॅटो मी इथे वापरलेले आहेत. व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण टाकूया यामध्ये चवीनुसार मीठ. मीठ टाकलं की आपला जो टमाटे जे आपण टाकलेले आहे ते व्यवस्थित गाळा होतील आणि लवकर शिजतील. आता आपण यावर झाकण ठेवायचं आहे आणि व्यवस्थित 4 ते 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता इथे पूर्ण मसाला व्यवस्थित आपला शिजलेला आहे, टमाटेही व्यवस्थित आता गळालेले आहेत. आता आपला इथे कांद्याचा मसाला आता तयार झालेला आहे. आता हा मसाला आपण मिक्सरमध्ये टाकून त्याची बारीक अशी पेस्ट आपण करून घ्यायची आहे. त्यानंतर मी यामध्ये टाकत आहे एक मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि झाकण लावून आपण हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. मी इथे अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे, कारण की टोमॅटोमध्ये ऑलरेडी पाणी असतं, त्यामुळे ते व्यवस्थित आपला मसाला बारीक वाटला जातो. त्यानंतर तेलामध्ये टाकलेले आहे जिरे, दालचिनी आणि तमालपत्र आणि जो वाटलेला आपला मसाला आहे तो आपण यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे मंद आचेवर. कमीत कमी 4 ते 5 मिनटं आपण मंद आचेवर हा मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया लाल तिखट, हळद, धने पावडर. त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत काळा मसाला आणि चवीनुसार मीठ आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आता सर्व साहित्य आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
पुन्हा आपण व्यवस्थित 4 ते 5 मिनटं मसाला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आता मसाल्याला व्यवस्थित असं तेल सुटायला लागलेलं आहे आणि कलरही खूप सुंदर आलेला आहे आपल्या मसाल्याला. त्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी आहे भाजीची तेवढी तुम्ही यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आपण ही भाजी एकदम घट्टसर बनवणार आहोत. यामध्ये आता भाजीवर आपण झाकण ठेवून 5 ते 3 मिनटं व्यवस्थित शिजून घेणार आहे. त्यानंतर मी एका तडका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी अंडं व्यवस्थित असं फ्राय करून घेणार आहे. चवीनुसार मीठ फक्त मी यामध्ये टाकलेलं आहे, तिखट अजिबात वापरलेलं नाही आहे, कारण की आपण जी ग्रेव्ही बनवलेली आहे याबरोबर ती ऑलरेडी तिखट असणार आहे. दोन्ही साईडने अंडे व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असं आपलं अंडं फ्राय झालेलं आहे. असे 4 ते 5 अंडे मी इथे फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपली ग्रेव्हीही व्यवस्थित इथे तयार झालेली आहे आणि तेलही आलेलं आहे. चांगली अशी रस्सेदार आपली ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण जे अंडे जे फ्राय केलेले आहेत ते आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अगदी युनिक अशी रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल आणि खायलाही खूप छान लागते. त्यानंतर पुन्हा 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून आपण वाफ घेणार आहोत भाजीला. आता भाजी इथे तयार झालेली आहे. यावर आता आपण कोथिंबीर टाकून व्यवस्थित अशी सर्व करून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही अंडा मसाला घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच तुम्हाला नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.